मित्रांनो, मराठा लग्न अक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 3-4 दिवसापासून मराठा लग्न अक्षदाचं ॲप्लिकेशन हे काम करत नाही. कनेक्शन इरर किंवा सर्व्हर इरर असा मेसेज येतोय आणि त्यानिमित्ताने बऱ्याच जणांचे फोन आम्हाला येत आहेत. तर असो, गेल्या 3-4 दिवसापासून आमचं सर्व्हर भाड्याचा जो काही इश्यू होता तर ते आर्थिकदृष्ट्या परवडत नसल्याने आम्ही आमच्या एका सहयोगी मित्राकडून, जे आमचं टेक्निकल सपोर्टचं काम पाहतात, तर ते आम्हाला याबाबत जे काही कमी याच्यामध्ये सेवा देतात अल्प पैशामध्ये, तर ते शिफ्टिंगचं काम सुरू आहे. येत्या सोमवारपर्यंत म्हणजे 5 ते 6 फेब्रुवारीपर्यंत हे शिफ्टिंगचं काम पूर्ण होईल. त्यानंतरच हे ॲप्लिकेशन रेग्युलर चालू होईल. आणि सर्वांना पुन्हा एकदा विनंती असेल या माध्यमातून की मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा पैशासाठी हे काम करत नाही. काही लोकांचा अनाकारण त्रास होतो म्हणून आम्ही यातील मोबाईल नंबर हाईड केलेले आहेत. आमचा आपल्याला सल्ला असेल की लग्नासाठी कुठेही पैसे भरू नका. विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न हे जुळत नसतात किंवा ते जुळण्याचं प्रमाण अतिशय कमी असते. ही गोष्ट अनेकांना पटत नाही, तरीही लोक वेड्यासारखे फसतात. आणि महाराष्ट्रभरातून जेवढे आम्हाला दिवसभरात 10 ते 15 लोकांचे फोन येतात, प्रत्येकजण आम्हाला सांगत असतो की कुठे ना कुठे तो 5,000 10,000 लंबा झालेला असतो. तर असो, पैसे भरू नका. व्हॉट्सअप ग्रुप जर काही चांगले असतील तर त्या माध्यमातून लग्न जुळतात असा आमचा अनुभव आहे. विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळतात, ती कशी जुळतात तर तो काही बैल बाजार नसतो हे आम्ही वारंवार सांगत असतो. बरेच हे लोकांना सांगत असताना, सोप्या भाषेमध्ये समजावून सांगत असताना काही जणांना असं वाटतं की बा आम्ही लोकांना उगीच बोर करतोय, परंतु लोकांची फसवणूक होऊ नये म्हणून हे मनातून आम्ही सांगत असतो. शक्यतोवर तुम्ही जर गरीब घरचे असाल, शेतकरी असाल तर तुमच्यासाठी ह्या विवाह संस्था नाहीत. ह्या विवाह संस्था जे काही पैशावाले लोक आहेत, नोकरीवाले आहेत, तर त्यांच्यासाठी इथं स्थळं असतात. गरिबाला कोणीही विचारत नाही. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.